तू माझा आहे, मी त्याचा आहे. आता याच्यापेक्षा दुसरं रूप काय पाहिजे? जसं आता छावा पिक्चर आला, माझ्या संभाजीराजांचं चरित्र जिकडं तिकडं मायबाप आता छावाचा बोलबाला चालू आहे. आवर्जून सगळ्यांनी बघा महाराज छावा, माझ्या राजाचं कार्य येते, ठीक आहे ना. आणि तुम्ही आम्ही सातारा जिल्ह्यात राहणारी मंडळी आहोत. माझ्या राजांचं सातारा जिल्ह्यातलं कार्य खूप मोठं आहे महाराज. आणखीन काय सांगावं, शिवाजी राजांनी मायबाप तुमच्या आमच्यासाठी सुंदर असं कार्य करून गेले. सुंदर असा एका कोणाला मारला, अफजल खानाचा वध प्रतापगडाच्या पायथ्याशी झाला. परंतु माईबाप राजाचं कार्य तुमच्या आमच्या रयते करता होतं की रयत सुखी व्हावी, प्रजा सुखी व्हावी, या रयतेला सुखी बघायचं होतं. एवढंच एक स्वप्न माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं होतं महाराज, ठीक आहे ना. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं माझ्या देवाचं शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी प्राण झेलिले आपुल्या निधड्या छातीवर, रयतेसाठी प्राण झेलिले आपुल्या निधड्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचा माझ्या देवाचा शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय
माझ्या प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज सिंहासनाधीश योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं नाव वा, त्याचा नामोल्लेख आणि गजर हा झालाच पाहिजे महाराज, नाही का? आता लेटेस्ट शिवजयंती झाली, किती फेब्रुवारी? एकोणीस.